नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sonu Pawar information या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत PM Surya Ghar योजना 2025 म्हणजेच मोफत solar panel योजने संपूर्ण माहिती बघणार आहोत. योजनेसाठी पात्रता काय आहे, कागदपत्र आपल्याला कोणकोणते लागणार आहेत, या योजनेसाठी शासन किती सबसिडीची रक्कम देते आणि योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा आहे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एकही माहिती चुकू नका, जेणेकरून तुम्हाला या योजनेसंदर्भात काही अडचण निर्माण होईल. चला तर मग योजनेची माहिती बघूया. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आहे. घराच्या छतावर सौर पॅनल बसवून तुम्ही दरमहा वीज बिल वाचवू शकतात. सरकार या योजनेसाठी थेट खात्यात सबसिडी पाठवत आहे. या योजनेचे जे उद्दिष्ट आहे ते आहे घरगुती विजेवरील खर्च कमी करणे आणि पर्यावरणपूरक योजना वाढवणे. शासन या योजनेसाठी जी सबसिडी देते ती आपल्याला याप्रमाणे दिसत आहे. 1 किलोवॅट solar सिस्टीमसाठी 30,000 रुपये सबसिडी, तसेच 2 किलोवॅटसाठी 60,000 रुपये इतकी सबसिडी शासन आपल्याला देत आहे. तसेच 3 किलोवॅटसाठी आणि त्यापेक्षा जर जास्त असेल तर 78,000 रुपये इतकी सबसिडी शासन आपल्याला या योजनेअंतर्गत थेट आपल्या अकाउंटमध्ये जमा करत आहे. मित्रांनो, या योजनेसाठी जी पात्रता आहे ती पात्रता याप्रमाणे आहे. स्वतःच्या नावावर घर असणे आवश्यक आहे. घराच्या छतावर solar panel बसवण्यासाठी जागा उपलब्ध असणे आवश्यक आहे. घरगुती वीज मीटर वापर असणे आवश्यक आहे. याआधी कोणत्याही solar सबसिडीचा लाभ तुम्ही घेतलेला नसावा. योजनेसाठी जे आवश्यक कागदपत्र आहेत ते याप्रमाणे आहेत. ऑनलाईन अर्ज करताना आपल्याला खालीलप्रमाणे कागदपत्र लागणार आहेत. आधार कार्ड, घराचा मालमत्ता अधिकार दाखला, 7/12 प्रॉपर्टी कार्ड, वीज bill, bank passbook xerox, passport size photo, mobile number व ईमेल ID आपल्याला याप्रमाणे लागणार आहेत. चला तर मग ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा बघूया. मित्रांनो, सुरुवातीला आपल्या मोबाईलमध्ये आणि संगणकाच्या ब्राउझरमध्ये तुम्हाला www.pmsuryaghar.gov.in ही वेबसाईट उघडायची आहे. वेबसाईट उघडल्यानंतर आपल्याला उजव्या कोपऱ्यामध्ये अप्लाय फॉर रूफटॉप solar हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी राज्य निवडायचे आहे, उदाहरणार्थ महाराष्ट्र. त्यानंतर आपल्याला डेस्कॉम वीज वितरण कंपनी निवडायची आहे.
या ठिकाणी उदाहरण दिलेलं आहे, जसे की MSEDCL, best, Adani इत्यादी ऑनलाईन आपल्याला या ठिकाणी वीज वितरण कंपनी दिसत आहे. तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर वीज ग्राहक क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, मोबाईल क्रमांक टाकायचा आहे आणि जो मोबाईल क्रमांक तुम्ही टाकणार आहात त्यावरती एक OTP येईल, तो OTP टाकून आपल्याला पुढं जायचं आहे आणि OTP टाकल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन या ठिकाणी पूर्ण होणार आहे. त्यानंतर अप्लाय फॉर रूफटॉप solar या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला सूर्यघर योजनेसाठी संपूर्ण अर्ज भरायचा आहे. यामध्ये तुमचं नाव, घराचा पत्ता, त्यानंतर आवश्यक कागदपत्रे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. अपलोड झाल्यानंतर आपला अर्ज व्यवस्थित सबमिट होणार आहे. त्यानंतर अर्ज सबमिट झाल्यानंतर आपल्याला एक ग्राहक क्रमांक किंवा एक आपल्याला पोचपावती या ठिकाणी मिळणार आहे, ती आपण जपून ठेवायची आहे. यानंतर आपण याच ग्राहक क्रमांकाचा किंवा पोचपावतीचा नंबरचा उपयोग करून वेळोवेळी आपण या ठिकाणी स्टेटस चेक करणार आहात. मित्रांनो, अर्ज करताना वीज ग्राहक क्रमांक आणि KYC update कागदपत्र तयार ठेवा. PM Surya Ghar योजना ऑनलाईन अर्ज करण्यासाठी हे कागदपत्र आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि योजनेच्या अपडेटसाठी आपल्या sonu pawar information या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर आलो होतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.